टब घेतला आम्ही इथे. हा समृद्धीचा टब ना, कोणती समृद्धी नाही आहे कोण, एक टब खूप भारी आहेत. लाईक मी घेतला आता कमळाचं झाडं लावण्यासाठी. ही गल्ली आहे माहिती आहे का, इकडे माझी मैत्रीण राहायची शुभांगी. आणि इथे मी एक सायकलचं दुकान होतं बघती, तर सायकल चालवताना ना एका एका आजोबांच्या अंगावरती सायकल घातली होती. मंगळवेढ्याच्या गल्ली. इकडे राहायची. ए, याने छान केलं ना हे प्लांटर. मेरी गाव की गलिया.
हमारा गाव का पार्लर.
अच्छा, हे तर खूप आधीपासूनच आहे ना? आमच्या खूप आधीपासूनचं हे पार्लर आहे आणि मी खूप वर्षांनी आलं इकडे. ही लहानपणीची गल्ली आहे. इकडे पार्लरवाल्यांचं शॉप आहे. भक्तीचे हेअरकट करायचे होते, सो केलेत आता. आणि आता आम्ही निघालो आहे घरी. सगळं चेंज झालं आहे आता गल्लीत. हे कोरंटीचं झाड बघ किती मोठं झालं म्हणजे. लाईक इकडे जुने वाडे होते, ते सगळे पडले.
स्वामी माझ्या हृदयी ठेवी. दारी लाभिल्या केळे दारी लाविल्या नारळ केळे, स्वामी माझ्या हृदयी खेळे, स्वामी माझ्या हृदयी खेळे, स्वामी नारळ केळे.
लग्नाचा डीजे वाजतोय टेरेसवरती, फुल ऑन आवाज. कोणाचं लग्न आहे? बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना.
आमच्या मावशी आल्यावर काय अभ्यास होत नाही. काय बी असू दे, पण आमचा काय अभ्यास होत
थांब थांब, कोणतं ओ पोलीस जाऊ डबल सीटर लांब लांब लांब. डीजे. आता अभ्यास बोंबलला, आता अभ्यासाची बोंब. आम्ही टेरेसवरती आलोय. आता इकडे लग्नाचं एक हॉल आहे ना जवळ आपल्या वस्तीपासून. खरंय. तर आता इथे ए ते गाणं लागलं, मैं निकला. तर आता इकडे लग्नाचा हॉल आहे, म्हणजे थोडंसं लांब आहे, पण लाईक डीजेचा एवढा आवाज येतो इकडे. झाली बोंब. आता आज संध्याकाळी एंटरटेनमेंट फुल. भाऊजी फोडून द्यायला लागलेत कैऱ्या. वहिनीला आणलेली इकडं कशाला आणली? वहिनी म्हणल
आता व्हिडिओ करताय कशाला?
आता ती वहिनी आपल्याला ओरडायची नाही भाऊजी.
वहिनीला कोण खातंय? <laughs> घर बायकांना एवढं हे झालं तुम्ही आली.
कोण आवड झालं?
आता इकडे कैऱ्या फोडतोय भाऊजी. कैऱ्या फोडून द्यायला लागले.
हे ना झालं, इथंच झाले.
हर्षद बी आले. फोडायचं काम सुरू आहे लोणचं.
झालं.
भूतनाथ.
हा, नाश्त्यानंतरच देवपूजेचा
जा असं मॅडमला घेऊन जायचं तिकडे कॅनलवर, मोटर चोरवण्याची लोकांच्या समोर फेस पॅक लगा.
बरं, ह्याचं नाश्त्याला किती ब्रेडचा स्लाइस घेऊ दे.
चाल.
पपई लावत जाईल.
अगं, डॉक्टर काही खाऊ देत नाही मला फ्रूट सगळे, मग तोंडाला लावते.
आता फेस पॅक दाखव, फेस पॅकचं तोंड असलं तर तोंड घेऊन भाऊजीच्या समोर आली तर काय?
भाऊजी सगळं झाले.
हं?
भाऊजी 20 साल से चेहरे.
काय भाऊजी, तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं आहे, कहाँ से पड गया गले में इस पेड़?
हा.
अंगावर बसती कडू येऊन.
आणि ही काय सल्ला देते तिकडं?
तिला बोललं की तिकडे तुला कॉट बनवले.
काय नाही.
70 रन.
होय हर्षद सर सलामत तो पगडी 50.
तर गावाला अशी मज्जा असती. आता सगळे वरती झोपतात आहेत. खूप गरम होतं खाली म्हणून सगळे टेरेसवरती आता आम्ही झोपायला आलो आहे. आता सगळे मेंबर्स येतील आणि मस्त हवा सुटली आहे. आज थोडंसं इकडं पाणी टाकलं होतं, म्हणजे आम्ही संध्याकाळी पाणी टाकतो, जरा स्लॅब गरम होतो ना. आणि मग हा रातकिड्यांचा आवाज. आणि या गावातल्या लाईट दिसतात आहेत. आणि हे सगळे आता झोपायला येतात इथे. मस्त वाटतं ना टेरेसवरती, मस्त हवा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
Radha.
The night's young, it has just begun.
वांगी काढायचं चाललंय सकाळी सकाळी.
As she puts her hand in mine.
ताई आणि भानुमावशी वांगी तोडत आहेत.
We wanna chase the night, wanna dance to the light.
मार्केटला पोचायला. आणि आज आपल्याला परत जायचं रिटर्न मुंबईला.
Sky, just two running wild.
असू दे आता काय.
Never sleep, never stop.
एकदम सकाळी सकाळी.
As we shout from the
आता तो ही वांगी तोडणार आहे की परत पाणी देणार आहे?
Be two hearts running wild.
हे आमचं देशी वांग आहे मंगळवेढ्याचं. टेस्टी आहे.
Now the morning is the afternoon.
तुझं नाव काय आहे? हा, होय का? वांग्याच्या जातीचं नाव काय आहे?
हे देशी अनवली.
देशी अनवली वांग म्हणून आहे. मंगोडा देशी अनवली वांग. हे वांग एवढं टेस्टी आहे ना, हे वांग तुम्ही खाल तर दुसरं वांग खाणार नाही. म्हणजे ह्याच्या हाताचा वास येतो, लाईक ह्याची खमंगपणा खूप वेगळा आहे या वांग्यात आणि मला खूप आवडतो. स्पेशली मुंबईत वांगं मिळत नाही, तर मी नेहमी इकडून जाताना वांगी पण घेऊन जात असते.
आणि हे वांग म्हणजे मंगळवेढा तालुक्यातलं फेमस वांगे आहे. सो आपण शहरामध्ये ब्राऊन, सॉरी, जांभळ्या कलरची <laughs> खातो किंवा ते ग्रीन कलरची पण येतात जळगावकडची. हे वांगं मात्र मला दिसत नाही कधी मुंबईच्या मार्केटमध्ये. तर हे देशी वांगी आहेत, म्हणजे आता हे जर सुकून ठेवलं ना तर ह्याच्या बिया तयार होतात. देशी वाण, देशी वाण आहे ना हा प्युअर?
ब्रँड आहे ते. ह्याला फक्त मार्केट असतं 2000.
हे मुंबईत भेटत नाही का पण? हा ना. काही आलेत कामावरती. सकाळी कितीला उठलं भाभी? स्वयंपाक करून आलं का सगळं?
नाही नाही, उठल्यावर आंघोळ करून इकडे आली, गार पाण्याने आंघोळ केली, उशीर झाला मला.
तरी आपलं सगळे शेतीचे कामं करतात. काल गेला, सगळ्यांना टेन्शन.
अहो, हे देवाडेकरनं काय केलं, बेदान भरायला बाया मिळत नाहीत म्हणून.
आम घाबरलो ना सगळे मग.
आणि नवरा जाऊन घरी आले हो 8:30ला.
तर भाभीनी न सांगता, म्हणजे फोन नव्हता त्यांच्याकडे, त्यामुळे ते बाहेर गेला होता. सगळे घाबरले कुठे गेल्या म्हणून. तर शोधा शोध रात्री.
Our hearts beat to the city streets.
अरे, कॅप कुठे आहे?
We began to feel the fire.
तू काढली आईस्क्रीम आणायला.
कुठे आहे आईस्क्रीमचं दुकान? नका जाऊ अरे बाळानो, आता घरात आहे ना एवढं खायला. काय आईस्क्रीम, किती काल आईस्क्रीम आणले होते, किती खायचं?
अरे, ते आईस्क्रीम तू मावशी टाकू दिलं नाही.
नाही नाही, आता होतं ना, आता मँगो आईस्क्रीम केलं ना आपण.
नाही केलं आम्ही, ते मिल्क शेक येतो आमचा.
अरे नाही, ते तसंच ठेवा, मँगो आईस्क्रीम होतं त्याचं.
जाऊ दे ना, मस्त राऊंड मारली काय मग गावाला मज्जा करायला आली, कोंडून बसायला नाही आले.
अरे पण उन्हाचं नका जाऊ रे.
काय होत नाही और संध्याकाळी 8 होते. हा, चल तिकडे जाऊ.
तिकडे कॅनला पाणी आलंय.
तिकडं ही नाही का ती वैष्णवशीचं घर बघ, तिकडं दुकान आहे बघ, तिकडं जाऊन.
आईस फॅक्टरीमध्ये?
नाही, आईस फॅक्टरी मध्ये नाही, ते आईस फॅक्टरीच्या बाजूला अशी छोटी छोटी दुकान आहेत ना.
नको, तिकडे गाड्या येतात आहे श्रावणी.
नाही ग, येते लगेच जाऊन येते.
Now the morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be. We're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever.